प्रकारे इकडे असा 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 रे असा.
या बघ, बघलं. दिसला.
मोठा मोठा असली बंदुका बघा, कडक एकदम, माल एकदम जबरदस्त हा.
नाही येऊ सांगतो. थांब संजय, थांब.
मित्रांनो, तुम्ही बघितलास की आम्ही आता त्या प्राण्याक सोडलो खाली, तर ती आमका मारू घेता रे बंट्या, काय मारू घेता बर ते कशी इलेला कांडाप काढ.
मठात मारूया डबी वाढून हौसून नाही पण ते इतके लांब होता.
खाली जा, खाली जा.
खाली नाही रे, काहीतरी परत रिगला लाकडा. चल बॅटरी
खाली नाही रे.
फाट्टा म्हणजे ढास मारल्यान जो.
डास मारले, डास मारले आणि काम का माहिती.
हे बघा बंदूक बघा कसली घेऊन असे ती बाहेर इला रे इला दिवाड इला कडे खाली आमच्याकडे बंदूकच घेऊन थांबलोय.
अरे एका मेल्या मरणाचा मोठा आता.
पकड बंटू तेवढं या का या कर ओढ हा त्याच्यावर.
दिवाडीला का रापकन वडतले पेट.
ए थांब संजय, हळू जा. ए
एकान खाली मार रे बॅटरी.
ए खाली बॅटरी त्याच्याकडे जा.
दुसरी आण, दुसरी आण.
एकच बॅटरी
दुसरी आता गेमच करूच तो मोठा दिवाडी इलेला मोठा नाही बर ते 2 फूट 2 फूट तरी लांब हा.
मोबाईलची आण पार दुसरी.
आणि ही नकली गन हा, नाही तर मनशाल ओरिजिनल गन आहे ही सगळी नकली गन हा अशीच
बघ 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 किती लावू असं तरी
एअर गन म्हणतात त्याचं लायसन बिसन काय नाही.
पायाची एक गो.
बंदुकीन उडवतले आत बघ.
म्हणजे नक्की खाली इला बघल्यान का काय माहित.
बघले बघ बघले
आणि हा तरी काय
उगाच
वळवळला रे, वळवळला काहीतरी, वळवळला काहीतरी, वळवळला रे.
उगाच
म्हणजे पाठसून नाही.
सरसरावून जातात.
खाली पडला तर वर कसा जाणार?
हे वरच अरे वरच हा माका अरे खाली काहीतरी दिसलं रे वळवळल्यासारखे.
मी मेलो काय हो सांगतो. संको गेंडी करू गेलो.
<laughs> दिलाय तर काय.
एक मिनिट, आम्ही आधी लाकडं काढतो त्याची उठ.
हा थांब थांब, हे बघ
आता बघ, खाली बघ बघ
यो यो काय करता संजय आला मला काय तरी.
आता आता खाली बघ, खाली बॅटरी मार, खाली बॅटरी मार तर दिसतला. वरती जा, वरती जा, वरती जा, खाली नाही. थांबव थांबव, पाल बाहेर येली.
ती पाल.
<laughs> अरे सगळी काय कर माहिती, फळकुटी पसर लाकडा ती पसर. यांका सांगतोय एक एक बंटो काढता मग आता.
थांब रे, तसा करू नका, येताना कसा
ए पसर ना, असे ठेसकू नको मारा ते चेंदो मेंदो करून टाकशील त्याचो खाली.
थांब एक मिनिट, म्हणजे काही एक करू नका. ही बाहेर बाहेर काढूया चल.
थांब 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 थांब.
ती लाकडं हवी टाकूया.
उशीर होतोय माका.
काय 2 मिनिटं थांब.
अरे होन दे, थांब मोठा खेळ अॅनाकोंडा इलो म्हणून सांग.
यांना कोंडा इलो तसं सकाळी 9 वाजता 8:45 दिलेलं.
कसली बंदूक हा बघा, कडक एकदम, माल एकदम जबरदस्त हा.
तुमका काय
हा थांब संजय, थांब.
बिळ नाही ना रे, बिळ
हा
बिळ नाही
नाही ना.
काय काय नाही हा?
बिळातल्या बिळातच घाली का.
ही जवळजवळ सगळं मांस इसकले नी हा, पण काय
ए खय टाकलं पार
ते मारता रे टाक.
पिवडू काय गावना नाही हा.
जवळ जवळ म्हणता इसरले मी.
सगळा जवळजवळ अख्खं मांस इसकलेली, पण काय गावला नाही दिवाड.
लावला नाही.
ए पारते एकदाच लोड होता, पुन्हा बसायची नाही ना गोळी.
दाखवते लोड होऊ लोड होऊक नको, गोळी नाही बुतूर.
नको आता नको भरू, खाया गोळी खाया, गोळी खाया आपण. मग ती नुसती मगाशी फुसूक माका
गेला रे.
काय मगाशी होतो, मगाशी बुतूर लोड झालेली,
फसकवून दिलं. आता आवाज येतो लो,
वरते काढू होय होते आधी.
आता आवाज येतो.
खय गेला तसं मग होता बरोबर.
थांबा मी आवाज तुमका वाजवून दाखवते कशी गण वाजता ती बघा आता.
होता ना
होय रे.
अरे होतो बाबा, आम्ही बघलो प्रत्यक्ष संजय.
ते बंटी
पेटारो मारतोय तो बघ आता, पेटारो मारतोय तो बघा.
आता बदली तू एका टाकीत
रात्रीच लोक आता माका भीती वाटते.
हळूहळू बोलतो.
नाही वाजत नाही. ए मेरे पारते वाजत नाही हा.
माणसाचा दुसरा असता हे करणार ना तू
ती काय हा पाठी गेली पुढे करू होई.
आता आवाज येतो मग सारखो.
बॅटरी मार, बॅटरी मार, तो काढता ते बॅटरी मार.
बंदूक आता पुन्हा एकदा पेट मारतोय तो बघा. हा
ओ बेटा मौज कर दी, हाँ मौज कर दी, वाह बेटे वाह.
तू हय रो
एकान थंय रवा
थांब थांब, थंय नको राव, थांब.
दुसरी बॅटरी नाही रे.
अरे एक ती एक चार्ज नाही हा.
इसकून घाल सगळा इसक.
चटई जाऊन परत राहू.
नाही चटच नाही राहता.
चटई ठेवतात नाही अशी लाकडा बायका.
हे संजय काय करू का आता माहिती?
हा खाली बघ, हे पार्थ खाली बघा, तुका दिसता काय?
ती लाकडं अशी हा अशी खेपेन ओढूक होई होती तकडे.
हय दिसला तर बंदूक फक्त मारायची फक्त.
तू का बंदुकीत नको,
घाल
डेंगात रिकताला डेंगा
अरे हात नको,
नाही रे बंट्या, खाली नाही रे.
वरतीचा वरतीचा खाली दिसतच नाही आता खय.
माका वाटता खंय खंय तरी गेला जा.
एवढी सगळी मेहनत चालू हा.
बऱ्यापैकी गावला असता तुम्ही हलवून त्या का ह्या करून टाकला
तुम्ही हलवल्या
हॅलो
तू
पिसवून होय आता येईल
मी आता येईल.
बरोबर नाही का टाकला होते बा.
इलस केंडी करू गेलो हा.
संजय आला मला केंड करता.
आता हय त्याच्यात कसा गावता त्याच्यात अरे वळवळत वळवळत
थांब थांब ना, थांब 2 मिनिटं थांब संजय दादा, काढी वरचा.
हे हात घालू नको बंटे, काठीन वडा ना लाकडा.
काय ना काय काय नाही काय ह्या धा
अरे ढकलून द्यायची त्या साईडला.
तुका सांगलं एका बंट थांबायचा.
हा
लक्ष ठेव, लक्ष ठेव, तू लक्ष ठेव.
मालक सांगतो तसं ऐकत राहा तू.
हे पारता ते काठी घेऊन राहा.
हो ही बघ
काठी बघ, अरे याबू काय घेतले, काठी कसली या बघ, कात्यार बघ,
सगळ्यात काठी राहू वडी वाट्यानं काय काय
पार टाक ना एक एक बाहेर तरी.
कात्यार बघ.
आता तो सांगता काय घेऊन तू सांगतो बाहेर टाक.
तुझी ओढून नको चार चार घंटे तसून ये.
नाही काढतो या बघ.
म्हणजे माका वाटतं गेला रे.
चल धावता नाही मी तुका सांगतो संजय.
अच्छा
बॅटरी मारतोय
तुझं हक्क आम्ही घेऊचोच नाही.
मी वर रवा
वर इला
वर काय मार.
थांब एक मिनिट, आधी बाहेर काढ.
चढल्या भिंतीर तर गापकन.
थांब, आधी या बाहेर टाक्या थांब.
होय गचकडत लपडा होतला.
हो मला ब्लॉक आणूक सांगता.
अरे.
काय रे, चिऱ्या घालायचं, चिऱ्यात जपला आता.
हे नको काढू रे.
खाली ह्याच्यापासून खाली बघ आग.
आम्ही मित्रांनो आता तुम्ही म्हणत असाल मारतो, आम्ही मारूचो नाही, आम्ही धरून सोडतलो या सापाक.
धरून सोडतो.
सर्पमित्र येईल आपल्याकडे.
हो बघा ह्यो सर्पमित्रा. आता जो कोण प्राणी आहे त्याका आम्ही धरतलो आणि जंगलात सोडतलो.
वळवळता
पुढे
सर्प एवढं ओळखणार त्याच्यापेक्षा तू ह्यो ओळखता.
हे
आता आम्ही एका धरतलो आणि वनात सोडतलो. खाली काहीतरी जा बघा वन आताकडे खाली.
काय रे, पिशवी किती लागतात प्लास्टिक
हा वाई लागा मना लावलेलं.
मग वाळी लागायची ती लागली.
हो आता काय करतो
ते अशी वाळू असं टाकायचं ना काय रे
AK-47.
दिस is a नकली गन हा, ओरिजिनल गन नाही आहे, नकली गन आमची.
बारका.
उद्या कोणतरी माझ्याकडे येतील हा, मी दाखवतो.
अब खाली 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 आताकडे वरच्या कोणात होता, कोणा शेपटी होती, कोणासून बघ, कोणासून बघ,
हो बाबा आता झालं तुझा
कोणासून दिसला?
उगाच मेलो काय
अरे कोणात होता असं काय
नाही तिकडे
खायच्या कोणात एकदम खाय
शेपटी तर खाली खाली
तुमचा तो
रुमाल.
असा रे, असा थयचा
आता ढेंगा आपण तुम्हाला पळालो.
नाही नाही पळाचं म्हणजे तुका माहिती नाही का, डास बीस मारल्यानंतर त्याका धरा आणि सोडून द्यावा,
2 मिनिटं का ह्या वाईट
दिवाड काय ना बरं असतं.
उलट म्हणतो दिवस चावलं तर बरा असता.
काय त्रास बीस होत नाही ना.
नाही दिवाडचं काय नाही
व्हेजिटेरियन असतात.
अरे हाताच्या थैसूनच गेला.
हे बंटी पण तुम्ही आता नक्की लाकडा काढी होतास की किरलोसाठी ती लाकडा घालता
बरा म्हणता शरीराक बरा, दिवाड चावला तर शरीराक बरा म्हणजे काय
नाही लाकडाच काढी होतो, वाळी लागलेली ना.
हा हा मग मी म्हटलं किरलोसाठी खाली पण कसा दिसा भावाचा ना
खालीच असणार.
बंटी तुम्ही अजून जागा सोडलेलास
थांबा ना.
मी हय गो, मी हलाकत नाही हो.
नाही ना दिसला तेव्हा की नाही होता काय बंटी नक्की पाव काय काढ
पण त्या कोणासून गेला असला तर बघा कोणासून पडली.
फळी पडतो माझ्या फळी काढली बंटी. आकडे पळताला बंटी ह्या बाजूक रहो होय वर रहो वर काय प्लास्टिक काढा ती
वाईट थांब
नाही बंटी ह्याच्यात दिसत नाही पायाकडे तुझ्या येत तर दिसत नाही म्हणून सांगतो.
एवढा नाही तसं प्लास्टिक
अरे पालीच बाहेर पडले 4-5 मगातपासून.
मला एक व्हिडिओ गावलो.
तो घाबरतो. हय मार हय मार उतून
अर्धो भिया आता जीवाक आधी
ए बाबी, ए बाबी.
वर नाही रे वर गेला ना बंटी. अरे वरसून बॅटरी बरी बसली वरची कशी बसा नाही रे तुम्ही शाळा करता ना काय नाही
काय नाही फुकट बेलाली स्कूल टाकलेली असतर.
नाही तर का
आता थोडासा रवा नको, थोडासा काढून टाक.
आणि जर गावला
संजय दा कुठं आहे तो?
नक्की तुमका दिसता वर रवान बरोबर दिसणार होता रे बंटे. तकडे बघा तकडे दिसतात ते पळताना तकडे लक्ष ठेवा.
झुरली किती होती भो. नाही रे नाही, कोण नाही.
नाही एवढा बंटे केवढा होता लांब मग सांगतो अंदाज
अशा प्रकारे इकडे ही
या
या भाऊ बघलं
असा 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 रे असा मोठा.
दिसला येऊन सांगतो.
काय ना ना.
शिलू का हा
अरे गोळी
अरे
एका हा भरलेला
नाही काय नाही त्याच्यात.
उभो पाय त्या बंदुकील मारता म्हणते.
यो गेला मॅच झालो.
अरे कुळावर
नाही काय नाही हा
अरे काय नाही
अरे
काय घालले मग ते आणला मला नू.
त्याच्यात.
ओ बाहेर बाहेर झालो हा. मारूचा नाही म्हणजे आपल्या एक धरून तर सोडूचा.
पाय खाली मारायचं मी हयली लाकडा मारतोय माझ्या पायाखाली.
हो.
बरं प्लॅस्टिक काढा ती बंट्या ही धर.
आम्ही धरतो, तू हे संकेतन गण घेतले ना.
बेवाड.
हल्ला हल्ला आणि मारा गेला नू.
हल्ला खाली मारी.
नाही रे,
थंय जा, थंय जा संजय
थांब बंट्या, मी सांगा ना. हा.
हे बाहेर टाक्या.
ह्यो दांडो बंट्या उचल, ह्यो दांडो मजबूत आहे. हे बाकी काय नाही रे.
ई बाबू.
ता नाही रे, काठी आहे रे ती.
बंटू रांग काढले.
माका मला भीती वाटता.
मोठा रे. त्याका जाऊ दे, थंयसून वाट करा, बरोबर बाजूसून जाताला आता.
बंट्या.
2 hours later.
तर हो बघा मित्रांनो, आम्ही आता एका पिशवीत धरलो. आता एका आम्ही खाली सोडतलो तिकडे खाली जंगलात जाऊन, कारण की आम्ही असं मारू शकत नाही एखाद्या प्राण्याक वगैरे. आता जास्त असं ह्या नव्हतो, सर्प वगैरे नव्हतो. दिवाड म्हणून एक येता जाता सर्पातली, तर ती होती ती. तर तेका मी आता पकडलो पिशवीत कसो तरी, खूप वेळान पकडलो, लाकडात होता बंटेच्या घराकडे. तर तेका आम्ही आता खाली जंगलात सोडतलो खाली. बरोच वेळ लागलो पकडू, कारण की आमका तेका मारूचा नव्हता, कारण की हा एखाद्या प्राणीक आम्ही मारू शकत नाही. तर आम्ही एका पिशवीत आता पकडलो ह्या, आता खाली जाऊन सोडतलो तेका. तरी दोन एक फूट हा तरी, लांब 1.5-2 फुटाचा लांब हा. ती आमका मारू घेता रे बंट्या, काय मारू घेता बर ते सोडतलो एका आम्ही. हय सोडून देतो खाली व्हाळाच्या नजदीक. तर एकात आम्ही सोडतो इकडे. गेलो गेलो तो बघा, गेलो आतमध्ये गेलो, सरसरावून गेलो. तर मित्रांनो तुम्ही बघितलास की आम्ही आता त्या प्राण्याक सोडलो खाली. जर तुमच्या घराकडे वगैरे असे काय प्राणी वगैरे इले तर त्यांका प्लीज करून मारू नका तुम्ही. त्यांका पकडून किंवा सर्पमित्रांका पकडून घेऊन येऊन त्यांच्याकडून पकडून त्याका सोडून द्या जंगलात वगैरे, कारण की असा प्राण्यांका मारणं एकदम असं बरोबर नसता. तर आम्ही आता त्याका खाली सोडलो तिकडे आणि आता आम्ही जातो आता घराकडे.
तर हो मी असं अचानकपणे पटकन व्हिडिओ केलं आहे. पटकन हे बंटीन फोन केला आणखी अरे घराकडे असं असं इला बघूया म्हणून, तर इल्ले मग पटकन व्हिडिओ केलो. तर व्हिडिओ बघा तुम्ही, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगला. मित्रांनो तुम्ही बघितलास की आम्ही आता त्या प्राण्याक सोडलो खाली. तर.